मारतो. या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही वाजंत्री पाठवू नका, बोलीवर बदलणारा गडी त्या सभागृहामध्ये पाठवू नका. अरे गुलाल चंद्रदीप आणि चंद्रदीपच घेऊन या मतदारसंघातून eknathshinde साहेबांना न्याय देण्यासाठी जाणार आहे. भावानो, एक शेतकरी हितासाठी आज eknathshinde साहेबांच्या खांद्यावरती आम्ही मान ठेवलेली आहे, कारण आम्ही शेतीमध्ये स्वप्न पेरणारी माणसं आहोत आणि या काळ्या आईला हसवण्यासाठी eknathshinde साहेबांनी घेतलेला साडेसात एच पी मोटर पंपांची वीज बिलं माफ करण्याचा निर्णय, पुन्हा त्यानंतर उच्च दाबासाठी आणि लघु दाबासाठी केलेली वीज सवलत असेल, शेतकरी कर्जमाफी असेल, पंचेचाळीस हजार गावांना पाणंद रस्ते देण्याचा निर्णय असेल, सौर ऊर्जेवर दिलेली भर असेल. अरे आमचा आमदार हा दमदार हवा, सेवक हवा, कष्टकऱ्यांचा तो लमान हवा आणि चंद्रदीप मध्ये मला तो दिसतोय. या विराट सभेच्या साक्षीनं तुम्ही चंद्रदीपला विजयी करा आणि विजयी करण्याचं अभिवचन तुम्हा सगळ्यांच्याकडून हात वर करून घेतो.
नंतर उच्च दाबासाठी आणि लघु दाबासाठी केलेली वीज सवलत असेल, शेतकरी कर्जमाफी असेल, पंचेचाळीस हजार गावांना पाणंद रस्ते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.